की बारा मेला शिवाजी राजांना मारा असं म्हणणारे हे सगळे लोक मारवाडचा राजा सोडला तर औरंगजेबाच्या बहिणीसकट शिवाजी राजांना मारू नका असं म्हणत ते त्यांचे मित्र झालेले आहेत, अनुकूल झालेले आहेत. दोन तीन आठवड्यात औरंगजेबाची बहीण शिवाजी महाराजांच्या बाजूने बोलायला लागली. काय घडलं असं नेमकं? जे स्फूर्तीस्थान होतं त्या अहोमच्या जनरल्सचं ते स्फूर्तीस्थान शिवाजी महाराज होतं म्हटलं, हे तुम्हाला कल्पना नसेल. नंतर त्याला एक कागद दिला वाच म्हणून, अंधार पडलेला होता, तो म्हणाला दिसत नाही आहे म्हणून मशाल आणली लोकांनी आणि त्याची दाढीच जाळली मुद्दामून. असा बराच त्रास दिला त्या औरंगजेबाच्या वकिलाला. शेवटी त्यांनी एक पत्र दिलं, घरचा चुहा शिवाजी तो तुमच्या ताब्यात असताना त्याला पकडून ठेवलं तुम्हाला जमलं नाही आणि तुम्ही म्हणे आलमगीर, तुम्ही फार फार तर पिदरगीर आहात, म्हणजे बापाला पकडून ठेवणारे आहात, आलम दुनियाला पकडून ठेवणारे नाही आहात, असं इराणच्या बादशांनी औरंगजेबाला लिहिलं. गंमत म्हणजे शिवाजी महाराजांचा उल्लेख केला त्याच्यात. तुम्ही बघा मी काय काय सांगतोय आता ते. त्याला गुन्हा हा बलात्कार नव्हता. मूळ शब्द बदअमल असा आहे आणि बदअमल या शब्दाचा अर्थ व्यभिचार असा होतो. बलात्कार आणि व्यभिचार या दोन शब्दांच्या अर्थात फरक आहे, पण तो व्यभिचार देखील शिवाजी महाराजांच्या राज्यात गुन्हा होता आणि तो गुन्हा शाबित झाला. गुन्हा शाबित झाल्यावर तात्काळ शिक्षा महाराजांनी शिक्षा दिलेली आहे. मला एक सांगा, एक सोळा वर्षाचा तरुण मुलगा हातपाय तोडायची शिक्षा देतो एका माणसाला आणि ती ताबडतोब अंमलात आणतायत, हे सामान्य कृत्य नाही आहे. तुर्क कपट बलानी या देशात आलेले आहेत, त्यांच्यावर माझी तलवार सदैव उगारलेली आहे. तुम्हाला खुमखुमी आली असेल तर तुमच्या तलवारीची पाती या तुर्कांच्या माना तोडण्यात तोडून घ्या आणि मनात ब्रजराज श्रीकृष्णाचं स्मरण करा, तो तुम्हाला विजय देईल. बघा शिवाजीराजे सांगतायत श्रीकृष्णाचं उदाहरण, श्रीकृष्णाचं स्मरण करा, तो तुम्हाला विजय देईल. मला विजय मिळतो कारण भवानीचं मला सहाय्य आहे, असं म्हणून शिवाजी महाराजांनी आपली तलवार छत्रसालाला दिली.